कुबोटा विघ्नहर ट्रॅक्टरचा उदघाटन समारंभ ओतूर येथील शिनील कॉम्प्लेक्स लिंबानी ट्रेडर्ससमोर मोनिका चौक कल्याणी रोड या ठिकाणी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम जय हिंद पतसंस्थेचे अध्यक्ष गुलाबराव नेहरकर यांच्या मार्गदर्शनाखाली कुबोटाचे assistant manager sales Shubham Vardhamane, assistant manager service Suraj Korde यांच्या शुभ हस्ते पार पडला. Bureau news, Kille Shivneri.
शाखा उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले हरिभक्त परायण गंगाभाऊ डोंबरे, त्याचप्रमाणे कमलकेतेश्वर देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्ष आणि जिल्हा परिषदचे माजी सदस्य सन्माननीय अनिल शेठ तांबे यांच्या हस्ते नारळ वाढून त्या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. आणि मग त्यामध्ये आमचे सहकारी मार्गदर्शक सन्माननीय विनायकराव तांबे यांनी माझ्याबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उपसभापती आणि शहर सहकारी बँकेमध्ये उपाध्यक्ष म्हणून आम्ही काम पाहिलं आणि त्याच्यामुळं आणि जिल्हा परिषदचे या विभागाचे माजी सदस्य सन्माननीय मोहितराव धमाले, त्याचप्रमाणे अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. कंपनीचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी शुभम सर, टेरिटरी मॅनेजर, त्याच्यानंतर उपसरपंच सन्माननीय प्रशांत भाऊ डुंबरे, त्याचप्रमाणे जे आमचे आयकॉन म्हणून कस्टमर आहेत गेले म्हणजे जुन्नर तालुक्यातील आमचे सुहासराव बेरे आणि आमचे दुसरे मार्गदर्शक आणि मित्र छोटा खानी या ठिकाणी मी बुवांना विनंती करतो की आमचा छोटा सत्कार आपण स्वीकारावा म्हणून. या शुभम सर.
लाईट.
असं इथे उभं राहा. एक मिनिट सर, या ना.
नमस्कार, या सुनील, ये ना.
प्रथम सगळ्यांचा आभार की कुबोटा ट्रॅक्टर्स आणि विघ्नहर ट्रॅक्टर्सकडून तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या इथल्या शोरूमच्या ब्रँचसाठी, ओपनिंगसाठी तुम्ही आला, त्याबद्दल अभिनंदन. सगळ्यात पहिला कुबोटा कंपनीबद्दल सांगायची माहिती झाली तर कुबोटा कंपनी भारतामध्ये आपले ऑपरेशन स्टार्ट केले 2008 साली. 2008पासून ते आतापर्यंत कुबोटाचे लहान ट्रॅक्टर जे येत होते ते 15-16 सालापर्यंत येत होते, 2015-16. त्याच्यानंतर कंपनीने आपला ट्रॅक्टर MU सिरीजमध्ये लॉन्च केला. MU सिरीजमध्ये जे ट्रॅक्टर होते ते आधी फक्त 45 आणि 55 या 2 HPचे यायचे. बऱ्याचशा कस्टमरची अशी मागणी होती की 34 HP नंतर आपला ट्रॅक्टर करा डिरेक्टली 45 HP पर्यंत. त्याच्यामुळं आपल्या कंपनीने आता 42 HPचा एक नवीन मॉडेल काढलेला आहे, ज्याची इंजिन HP 42 आहे. बाकी त्याचे फीचर्स जे आहेत ते ॲज it is, जसे 45 HP जसा हा बाहेर ट्रॅक्टर लावलेला आहे, ते ॲज it is 45 HPच्या प्रमाणेच 42 HPला फीचर्स आहेत. तर हे एक आपलं नवीन मॉडेल आलेलं आहे. त्याच्यानंतर आपले जे जसे 21 HP, 24 HP, 27 HP, 34 HP हे मॉडेल जसे ॲज it is आहेत ते पण चालूच आहेत आणि त्याच्यामध्ये पण अजून नवीन फीचर्स आलेले आहेत. आणि 45-50, ज्या कस्टमरकडे आता 45-50 ट्रॅक्टर आहेत, 45 HP किंवा 50 HPचे, त्याच्यामध्ये पण आता पोंपा लिफ्ट म्हणून एक नवीन ऑप्शन काढलेला आहे, ज्याच्यामध्ये हायड्रॉलिक कपॅसिटी जी आहे आपल्या ट्रॅक्टरची, ती हायड्रॉलिक कपॅसिटी आणि लिफ्टिंग कपॅसिटी जी आहे ही वाढवलेली आहे. त्याच्यामध्ये ॲडिशनल फीचर्स कंपनीने याच्यामध्ये दिलेले आहेत. तर ते दोन्ही ट्रॅक्टर आपल्याला साधारणपणे दिवाळीच्या नंतर आपल्या शोरूमला बघायला अवेलेबल होतील. तसंच विघ्नहर ट्रॅक्टर्सनी आतापर्यंत जवळजवळ साहेब, आपलं शोरूम कधी 2016 का 17?
17, 8 वर्ष.
17 सालापासून आपलं चालू आहे. तर स्टार्टिंगला आपण दोन ठिकाणी, जसं नारायणगावला मेन शोरूम आणि त्याच्यानंतर आपलं जे मंचरला जे आहे ते मंचरला एक सब ब्रँच होती, तिथे पण मोठं पण शोरूम केलेलं आहे विथ वर्कशॉप सोबत. तर बऱ्याचशा कस्टमरची अशी रिक्वायरमेंट होती की सेल्स आउटलेट जे आहे की इझिली आपण ग्राहकांपर्यंत पोहोचत नाही, ठीक आहे, तर बाकीच्या ट्रॅक्टर कंपन्यांपेक्षा आपण इझिली ग्राहकापर्यंत पोहोचण्यासाठी आपण प्रत्येक ठिकाणी किंवा 10 किलोमीटर, 15 किलोमीटर रेडियसमध्ये आपण आता सध्या शोरूम स्टार्ट करत आहात. त्यातच एक आपण मागच्या महिन्यामध्ये आपण घोडेगावला स्टार्ट केलं आणि आता आपण येडगावला स्टार्ट करत आहे, ओतूरला. तर ओतूरमध्ये पण तुम्हाला जसे काही पार्ट्स वगैरे असतील, बाकी सगळ्या गोष्टी असतील, त्या तुम्हाला इथून अवेलेबल होतील. तर धन्यवाद तुम्ही इथे आल्याबद्दल. Thank you.
सन्माननीय गुलाबशेठ नेरकर यांनी आपल्या गावामध्ये आज भारतीय शेतीसाठी जपानी तंत्रज्ञान असणारा कुबोटा ट्रॅक्टर या ठिकाणी त्यांचा व्यवसाय आज चालू करतायत आपल्या सर्वांच्या साक्षीने. या कार्यक्रमासाठी सन्माननीय अनिल शेठ तांबे, विनायक शेठ तांबे, सोपान शेठ तांबे, मोहित शेठ धमाले, इथे रामदास शेठ फुले, शरदराव थापाळे साहेब हे कंपनीचे साहेब मंडळी अधिकारी लोक आहेत. शरदराव थापाळे, शेतीतज्ञ विक्रमजी अवचट,
सुहास डेरे,
दयानंदजी नंदू साबळे सर, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
शरद गाडवे, सुहास डेरे, सुहास डेरे.
सुहास डेरे आणि प्रशांतजी डुमरे उपस्थित. बंधूंनो, आज म्हणजे दसरा काल परवा झालेला आहे, दिवाळी आपल्या तोंडावर आलेली आहे आणि अशा या पिरियडमध्ये, अशा या वेळेत अनेक नवीन नवीन प्रकारची दुकानं असतील, व्यवसाय असतील, सुरू होतात. त्याचाच एक भाग म्हणून गुलाब शेटनी आज आपल्या गावामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी एक नवीन असं हे तंत्रज्ञान सुरू केलेलं आहे. नारायणगावला त्यांनी त्यांचं ह्या ज्या वेळेला व्यवसाय चालू केला त्याही वेळेला विलास शेठ यांनी आपल्याला बोलवलेलं होतं, त्याही ठिकाणी आपण सगळेजण गेलो होतो आणि आज त्यांची ही ब्रँच आपल्या इथे सुरू होत आहे.
हा नमस्कार. कुठे आहे?
तेव्हा गावामध्ये, ओतूर गावामध्ये अनेक मंडळी, आना माळशेज रस्ता आहे, कल्याण हायवे नगर हायवे जोडतोय आणि ओतूर गाव हे मुंबईला जाताना हे एक प्रवेशद्वार आहे, शेवटचं मोठं गाव आहे आणि इथून खाली मुंबई चालू होते घाटाच्या खाली गेल्यावर. तेव्हा अशा या अत्यंत महत्त्वाच्या गावात आज नागरीकरण सगळं झालेलं आहे, शहरीकरण झालेलं आहे.
आहे मी 5 वाजेपर्यंत.
पूर्वीचं गाव आणि आत्ताचं गाव याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक झालेला आहे. शैक्षणिक क्षेत्रात, सर्व क्षेत्रात ओतूर गावाने उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे. हे हायवेवर गाव असल्यामुळे अनेक प्रकारचे व्यवसाय या ठिकाणी झालेले आहे, आलेले आहेत. अनेक प्रकारची बाहेरगावची मंडळी त्यांचे व्यवसाय इथे आहेत आणि आज गुलाब शेटनी हा शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त ट्रॅक्टर या ठिकाणी आणलेला आहे आणि आपली सगळ्यांची सोय झालेली आहे. त्याच्याबद्दलची माहिती साहेब मंडळींनी आता आपल्याला दिली आहे. मी काही अधिक या विषयावर बोलू शकत नाही, पण त्यांचं मी स्वागत करतो गावाच्या तर्फे, आपल्या सर्वांच्या वतीने आणि त्यांच्या हा या व्यवसायाचा अशीच भरभराट हो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
आपण आपला सन्मान या ठिकाणी घ्यावा.
त्याचप्रमाणे विनायक शेठ तांबे तुम्ही बसवला आम्हाला ही जागा मिळवून देण्याकामी आणि सगळं नियोजन विनायक शेठनी या ठिकाणी पार पाडलेलं आहे.
शुभेच्छा.
Thank you. Mohitrao Dhamale आमचे मित्र.
या मोठे
पाहुणे
चुकून नको राहिला ना, चुकून नको राहिला.
सोयरे
या दोघांनी मिळून
तुमचे मित्र उद्योगपती आहे
या या दोघं दोघं तिघे तिघे या आता.
या या ना, या.
माझा ना तुमच्या सरांचा पण या, काकोळे सरांचा या, दोन्ही एकत्र घ्या, घ्या एकत्र घ्या.
विक्रम ये.
विक्रम शेठ या,
विक्रम शेठ,
अरे आपण मिठी मारली ना, बस ना आता.
हा दोघं दोघं या, दोघं दोघं तिघे तिघे घ्या.
विक्रम शेठ अवचट,
आपण मिठी मारलेली, सत्कार बित्कार नको काय.
केळीचे केळीचे उत्पादक.
नाही नाही, आता हे बघ, हे बघ, हे बघ, इथल्या इथं.
सुहास शेठ डेरे आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार. सुहास शेठ या.
शरदराव वाढ
हा आहे.
दोघं दोघं या ना पटापटा. अरे या दोघं दोघं.
या या शरद ये, शरद ये ना. अरे ये ना, आहे ना, या ना. अरे ये पोरं इकडे, इकडे इकडे इकडे. अरे चला लवकर, चला चला चला. अरे तुम्ही तर हिरो आहेत का रे, असं काय करता? हा ये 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 ना. अरे ये. वाट रे पेढे वाट. फायनान्सचे या ना.
एरिया सेल्स
फायनान्स शिवाय पुढं काही जात नाही.
अरे तुला फोन चालला काय?
हा.
बस.
थोडं.